Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती किनवट तालुक्यातील सारखणी येथे तीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी दहा वाजता पंचशील ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अनेकांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन करून पूजन करण्यात आलं आणि महामानवाला अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. दुसऱ्या सत्रामध्ये संध्याकाळी चार वाजता गावामधील मुख्य मार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये ढोल ताशांच्या गजरात गावात ही भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आलं. या मिरवणुकीमध्ये गावामधील बौद्ध उपासक उपासिका आणि जयंती मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष दीक्षा मिलिंद राऊत, उपाध्यक्ष वर्षा दयानंद कांबळे, कोषाध्यक्ष उज्ज्वला दिलीप कांबळे, सहकोषाध्यक्ष सुनीता मिलिंद कांबळे, सचिव अन्नपूर्णा संतोष भवरे तसेच सहसचिव सुजाता नवीन वाघमारे, शशिकला भवरे, विमलबाई मानकर तसेच सुनीता देवतळे, वनमाला भवरे, मनीषा कांबळे यांच्यासह जयंती मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिलंय. मिरवणुकीच्या दरम्यान सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी आपले कर्मचारी यांना सोबत घेऊन चोख बंदोबस्त ठेवला होता.
सारखणी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती संपूर्ण स- बहुजन समाजाकडून मोठ्या हर्ष उल्हासाने या ठिकाणी साजरी करण्यात आली आले आलेली आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम जे समाजहितामध्ये आहेत ते राबविण्यात आलेले आहे. आणि या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी प्रमुख वक्त्याचे मार्गदर्शन झाले आणि या रॅली या भीमजयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी ताशाच्या तालामध्ये भव्य दिव्य या ठिकाणी मिरवणूक करण्यात आली आणि या मिरवणुकीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर यांचे भीमगीत वाजवून या ठिकाणी समतेचा विचार आम्ही या ठिकाणी संपूर्ण समाज बांधवाला दिलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये संपूर्ण भारतीयांचे हित जोपासलेले आहे. म्हणून आम्ही या महामानवाची समतावादी विचारसरणी जोपासून त्यांचा समतेचा व ममतेचा विचार संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत जाण्यासाठी व या जयंतीच्या माध्यमातून त्यांचा आदर्श प्रत्येकाने ठेवण्यासाठी आम्ही सर्व बहुजन समाजातील दलित, मुस्लिम, मागासवर्गीय, O B C, S C, S T तेव्हा सगळ्या समाज घटकातील बांधवांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही भीमजयंतीचे आयोजन करून चांगल्या प्रकारे हा भीम उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.